आपण आज मैद्याचे खारे शंकरपाळे बनवणार आहोत. त्यासाठी आपण हा अर्धा किलो मैदा घेतला आहे. पण त्याच्यामध्ये ओवा टाकून घेऊ. चवीपुरता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. तेल गरम केलं आहे. तेलाचं मोहन आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे मिश्रण आपण आता पूर्ण एकत्र करून घेऊ. आपण याचा उंडा मळून घेऊ. आपण हा उंडा निब्बर असा मळून घेऊ. हा आपला उंडा आता तयार झाला आहे. आपण आता हा उंडा रेस्टसाठी 10 मिनिट झाकून ठेवू. आता आपला उंडा चांगला मुरला आहे. आपण आता ते नरम करून आपण आता याचे शंकरपाळे बनवायला सुरुवात करू. आपण ही छोटीशी लाटी करून घेतली आहे, पोळी बनवतो तशी. आपण आता ही लाटी पूर्ण लाटून घेऊ. ही आपली पोळी लाटून झाली आहे. आपण आता याची शंकरपाळी पाडून घेऊ.
बद्दल.
आता तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये हे शंकरपाळे घालून घेऊ. हे आपले खारे शंकरपाळे तयार झाले आहेत. मी तुम्हाला एक शंकरपाळा असा मोडून दाखवते. कुरकुरीत असे आपले शंकरपाळे तयार झाले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण याच्यावरून चटणी मीठसुद्धा टाकून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.